Guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आता आपल्याला जायचं आहे गावाला. अं, आता वाकडवरून वाकड ते राजापूर अशी ट्रॅव्हल्स, नाईक ट्रॅव्हल्स म्हणून आहे. आपल्या गावाकडे शिमगा उत्सव जोरात साजरा केला जातो. मी आहे कोकणाचा. कोकणामध्ये शिमगा उत्सव जोरात साजरा केला जातो आणि आपल्याकडे उद्या येणार आहे पालखी, देवाची पालखी. आपल्याकडे घरी देव येणार आहे, त्यासाठी आता आपण गावाला जात आहोत. तर आता ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्सचा टायमिंग आहे अ, साडेदहाला ट्रॅव्हल्स ही वाकडला येणार आहे. आपण वाकडला जात आहोत. अ, माझ्यासोबत हा आहे. मला वाकडपर्यंत सोडेल आणि मग तो घरी येईल. अ, आपली बस साडेदहाला आहे, साडेदहाला तिथे येईल ती. ट्रॅव्हल्सवाले कॉल करतात आल्यावरती. तर आपण दहा मिनटं आधीच जाऊ, म्हणजे आपल्याला जायला काय प्रॉब्लेम. आपल्या रूमपासून वाकड जास्ती काय लांब नाही आहे, अ, एक ते दीड किलोमीटर जास्त असेल. अ, त्यामुळे काय आम्हाला काय जायला ते काय अ, जास्ती वेळ लागणार नाही. ट्रॅफिक पण खूप आहे आता, कारण संध्याकाळ टायमिंगला ट्रॅफिक इथे खूप असतं. हे डीमार्ट या रस्त्याला मेट्रोचं काम चालू असल्यामुळे अ, र- रस्ते छोटे आहेत, रुंदीकरण कमी असल्यामुळे अ, थोडं ट्रॅफिक होतं इथे. जेव्हा इथे मेट्रोचं काम कंप्लीट होईल तेव्हा रस्ते पण चांगले होतील आणि पब्लिक जास्ती करून मेट्रोने जाईल आणि इकडे गाड्यांचं प्रमाण कमी होईल या रस्त्याला. मेट्रोचं काम पाहू शकता तुम्ही, मेट्रोचं काम जोरात चालू आहे इथे. इकडे I T park असल्यामुळे पब्लिक जास्त आहे इकडे. ह्या टायमिंगमध्ये संध्याकाळी सहा ते नऊ ह्या टायमिंगमध्ये पब्लिक तर खूपच असते इथे. इथे वरती पब पण आहे आणि त्याच्या खालती विजल सेल्स असं मोठं शोरूम सुद्धा आहे इथे सर्व. हा आहे वाकड ब्रिज. ह्या वाकड ब्रिजच्या खालती मुंबई गोवा ह्या मार्गाने गाडी जाणार आहेत ना, ह्या सर्व इथून जातात. आणि ट्रॅव्हल्सवाल्यांनी कॉल केला होता, दहा पंधरा मिनिटात गाडी इथे येईल म्हणून. बघू आता किती वेळात येते गाडी. माझ्यासोबत आहे अभिषेक. अभिषेकने मला इथे आणून सोडले. गावाकडे जाण्याचा जो आनंद आहे ना तो लयच भारी आहे, कारण अं, गाव ते गाव आहे शेवटी. गावाकडे जे सण आहेत अं, ते काय इकडे राहिल्यामुळे काय मिळत नाही, पण अं, असे जे मोठे सण आहेत, गणपती उत्सव किंवा अं, शिमगा उत्सव, हे आपले कोकणातले सर्वात मोठे सण आहेत. त्या सणाला आम्ही जास्त जातोच, पण अं, हे- पण गावाकडे जे सण आहेत खूप भारी. ट्रॅव्हल्सवाल्याने तर आपल्याला टायमिंग दिला आहे साडेदहाचा, पण दहा आता वाजलेत बघा डॉट दहा पस्तीस झालेत.
काय पा इकडे इकडे थोडं एक दहा मिनटं होतच असतं, कारण का ट्रॅफिक आहे, महामार्गाला ट्रॅफिक हे लागतंच. त्यामुळे त्यांनीसुद्धा सांगितलं की एक दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे पाठीपुढे होऊ शकतं, जर लवकर आले तर तुम्हाला आम्ही कॉल करू असं त्यांनी ते ते पण सांगितलं. आणि उशीर झाला तरी आम्ही कॉल करू असं ट्रॅव्हल्सवाल्यांनी सांगितलं आहे. त्या तरी पण आपण त्यांनी दिलेलं टायमिंग आहे साडेदहा, त्या साडेदहाच्या टायमिंगमध्ये आपण इथं आलो आहोत. हा अजिम ट्रॅव्हल्सवाले आले आहेत तिथे, डॉट पाच मिनटं फक्त लेट आलेत, काय असं काही नाही, इकडे तिकडे पाच मिनटं होतच असतं. हे ट्रॅव्हल्स आहे बघा. आता आपण आतमध्ये जाऊ आपल्या सीटमध्ये. तर गाईज फायनली अजिम ट्रॅव्हल्स इथे वाकडला आली आहे आणि आपला सीट पण इथेच आहे डोरपाशीच. त्यांनी पाहू शकता चप्पल वगैरे काढायला त्यांनी हे ठेवलंय, स्टँड आहे, फुल एअर कंडिशनिंग बस आहे. सेफ्टीसाठी C C T V footage सुद्धा आहे इथे, सी सी टी व्ही पण अवेलेबल आहे. तर गाईज खूप मस्त वाटतं इथे गारगार, कारण एअर कंडिशनिंग बस असल्यामुळे प्रवासाला पण आपल्याला बरं वाटतं आणि त्रास होत नाही, आपण आराम करून जाऊ शकतो. प्लस सुखकर प्रवास, खूप भारी वाटतंय, एकदम थंड थंड, जसं आपल्या कंपनीत राहतं तसंच इथे सुद्धा आहे. हा असा मागील व्ह्यू आहे. आता आपण आहोत हे आपण बसमध्ये चढल्यानंतर पहिली सीट, ही आप नऊ नंबरची सीट आपली आहे. नऊ नंबर नाही, ही पहिली सीट त्यांनी नऊ नंबर सीट मागे कोणाला तरी दिली असेल त्यांनी. आपल्याला आपण सिंगल सीट असल्यामुळे त्यांनी डोअरपासूनच पहिली जी सीट लागते ती सीट आपल्याला दिली आहे त्यांनी. आपल्याला काही त्रास नाही त्या गोष्टीचा, चांगली सीट आहे, त्यामुळे आपण काय त्यांना काय बोललो नाही, कारण आपण बुकिंग केली ती नऊ नंबर सीट, त्यांनी दिली आपल्याला एक नंबर. पण मस्त आहे सीट, काय नाही, क्लिनिंग आहे आणि एकदम कम्फर्ट आहे. स्लीपर असल्यामुळे कम्फर्ट जास्ती आहे. या नाईक ट्रॅव्हल्सचा मला पण माहीत नव्हतं की नाईक ट्रॅव्हल्स ही पुणे टू राजापूरला डायरेक्ट जाते, कारण का ही गाडी आहे ही मुंबईवरून सुटते आणि हे इथे साडे साडेदहा किंवा दहा वीस किंवा दहा पस्तीस ह्या टायमिंगला वाकडूवरून गोव्याला जाते. त्या त्या दिवशी आदेशने आमच्या रेड बसवरती चेक केलं तेव्हा त्याला कळलं की डायरेक्टली आपल्या राजापूरला जायला गाडी आहे. पहिलं आम्ही जायचं वल्लभदाच्या गाडीने. आमच्या लांजातलेच एक ट्रॅव्हल्सचे मालक आहेत व वल्लभ महाडिक म्हणून, तर त्यांच्या गाडीतून आम्ही मी कंटिन्यू जायचो, कारण त्यांची फी पण कमी असायची, सातशे रुपये एका सीटला ते बसून घ्यायचे. आणि आता ह्या ट्रॅव्हल्सची किंमत.
मत आहे आठशे पन्नास रुपये त्याने घेतले, पण डायरेक्टली आपल्याला राजापूरला नेऊन सोडणार आहेत ते. त्यामुळे आता त्यांनी आतून लाईट घालवली आहे. लाईट कमी असल्यामुळे थोडं दिसत नाही, काय बोलू पण शकत नाही, कारण बा- बाकी प्रवासीसुद्धा आहेत साईडला. त्यामुळे आपण पर्सनली आपल्या व्लॉगसाठी दुसऱ्या त्रास नाही देऊ शकत, थोडं तुम्ही पण समजून घ्या. आपल्या सकाळी आपला भाऊ अ, येणार आहे आदेश, आपली जिगर सकाळी आपल्याला न्यायला येईल. तुम्हाला ते पण दाखवतो. कम्फर्ट पण खूप आहे, त्यामुळे मस्त वाटतंय, भारी. आपल्या घरची गाडी असं वाटतंय की आपण घरी झोपलोय सारखं. ह्या अ, निळी लाईट असल्यामुळे अ, बघा माझं कसं दात वगैरे कसं वेगळेच वेगळंच वाटतंय काहीतरी. तर आपण भेटू सकाळी. फायनली राजापूरला पोचलोय आणि आता आदेशला आपण फोन केला आहे. आदेश येतोय घरून आपल्याला न्यायला. पाहू शकता तुम्ही, हे आमचा राजापूर आहे. तर गायच आपण आता गाडीमधून उतरलो होतो आणि उतरल्यानंतर मोबाईल काढताना आपलं ए टी एम कार्ड चुकून माझ्याकडून खाली पडलं. हे आपले दादा आहे तिथे, या दादांनी मला ते ए टी एम कार्ड आपल्याला रिटर्न केलं आहे. त्या दादांच्या मनापासून आभार. आपली म्हणतात ना मराठी माणसं, आपली कोकणची माणसं साधी भोळी, ते हेच आहे उदाहरण. तर गायच आपल्याला आता न्यायला आदेश आपला आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण आपल्या घरी जायचे. माझ्यासोबत आहे आपली आपलं बारकं पण आहे, ताईचं पोरगी पण आहे, ताईची पोरगी पण आली आहे डायरेक्ट उतरून तशीच घरी इकडे मला न्यायला. चला आता आपण घरी जाऊ. तर काय सर आपला रूट रूट दाखवतो तुम्हाला. हा रूट आहे, या या मार्गाने आपण आता घरी जातोय. राजापूर ते आमचं घर तीन किलोमीटर आहे. सकाळी आता वाजले आहेत बरोबर साडेसहा. आणि लवकर गाडी आणली, आदेश पण आला आहे वेळेत. आता आपण घरी जातोय. तर गायज फायनली आपण आता घरी पोहोचलोय. पाहू शकता तुम्ही, आपली गँग पण सोबत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.